वडिलाचं नियोजन होतं क- ती आपलं कृषी प्रदर्शन बघायला गेले, मग तिथं त्यांना बागाविषयी थोडी म्हणजे झाडाविषयी माहिती भेटली. मग त्यांनी पुन्हा आल्यावर विचारले, झाडं अशी अशी आहे ती. मग त्यांनी झाडं लावायचा निर्णय घेतला. झाडं ठरवून आणली, रोपं गा- गावा इथं पोच केली त्यांनी, तिथून इकडं आणली, पुन्हा लागवड आपण लागवड केली त्याची. मग ही पहिला आपण केलेला प्रयोग होता, ते आपला सक्सेस पण झालेला आहे. हम्म. आणि आपली आहे ती सेंद्रिय शेती आहे, आपण कसलाही त्याला केमिकलचा वापर केलेला नाही. हा.
मराठवाड्यातला पहिला प्रयोग असेल.
हा, मराठवाड्यातला पहिला प्रयोग आहे आपला.
बर.
हम्म.
किती अं, किती खर्च झाला आहे आणि किती अं, उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला ह्याच्यातून?
आता सध्या चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे. एक तीन लाखापर्यंत अपेक्षा आहे आपणाला. हा.
नाव?
माझं नाव आहे अनुप वाघे.
तर आपण ही सौदी अरेबियातून खजूरची रोपं मागवली.
बर.
त्यानंतर ते राजस्थानमध्ये आणून परत वलसाडला आले त्यांच्या बुकिंगमार्फत.
हां.
तिथून आपण इथनं इकडं आणले आपल्या इकडं.
हां.
साधारणतः ते लागवड करून तीन वर्ष, चौथ्या वर्षी त्याचं माल उत्पादन चालू झालेलं आहे.
हां.
आता साधारणतः त्याचा भाव आपल्याला दोनशे रुपये किलोने मिळतो.
हां.
सेंद्रिय शेती असल्यामुळे खूप गोडवा बी त्याला आहे.
बर.
कुठलं केमिकल केमिकलचा वापर नाही आहे त्याला.
हां.
हं.
किती उत्पन्न अपेक्षित आहे?
साधारणतः ह्या वर्षी आम्हाला तीन लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि ह्या वर्षीचा खर्च हा चाळीस हजार रुपये झालेला आहे.
हं. बर.
हं.
किती झाड आहेत?
चौसष्ट झाड आहे ते, त्याच्यामध्ये एकसष्ट मादी आणि तीन नर.
हां.
नर मादीशिवाय माल तयार होत नाही.
हां.
हं, त्याचा जो परागकण आहे तो मादीच्या फुलोऱ्यावर टाकावा लागतो आपल्याला तो, त्याच्याशिवाय तो मालच तयार होत नाही.
ओके.